Bigg boss marathi season पाचच्या या आठवड्यामध्ये झालेले आहेत शॉकिंग एव्हिक्शन्स. नमस्कार मित्रांनो, बी बी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मागच्याच आठवड्याच्या एव्हिक्शन न्यूज व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की जरी या आठवड्यात नॉमिनेशन्स नसले तरी पुढील आठवड्याच्या नॉमिनेशन्समध्ये ट्विस्ट येणार आहेत. आणि मित्रांनो, हीच आपली माहिती खरी ठरली असून बिग बॉस मराठीच्या या आठवड्यात डबल एव्हिक्शन झालेलं पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, कोणाचं झालं एव्हिक्शन हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, या आठवड्यात चार सदस्य नॉमिनेट झाले होते. त्या चारही सदस्यांना डेंजर झोनमध्ये बोलावून घेतलं आणि तिथे बिग बॉसने डबल एव्हिक्शन होणार असल्याची घोषणा केली, जी ऐकून चारही सदस्य प्रचंड शॉक झाले होते. तर मित्रांनो, या आठवड्यात जे दोन सदस्य घराबाहेर गेले आहेत त्यांची नावे आहेत nikhil damle आणि yogita chavan. कोणालाच वाटलं नव्हतं की yogita chavan या आठवड्यात घराबाहेर जाईल, परंतु तिचं शॉकिंग एव्हिक्शन या आठवड्यात पाहायला मिळालं आहे. तर मित्रांनो, योगिताचं एव्हिक्शन फेअर होतं का अनफेअर हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.